चढला.
संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव धरला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव धरला.
संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला.
संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव धरला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव धरला.
कोरोना सारखा रोग भयंकर,
कोरोनासारखा रोग भयंकर.
देवा संताचा महिमा आगत आहे, आपल्या बाळूमामाचा महिमा आगत आहे.
हो असं बर का देवा.
संताला देवाला काय बी करता येत, पण दुसऱ्या मानव लोकाला काय करता येत नाही.
हो
म्हणले आपल्या म्हणले साऱ्या जगामध्ये दोन वर्ष कोरोना होता, मोठ्या मोठ्या देवाला कुलप लागली होती.
असं देवा. होता बर का देवा. असं
अहो पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर, तुळजापूर कसलं गुरु काका गुरु काकाचा असू द्या किंवा कोलवडीच्या बिरवाचा असू द्या, मोठ्या देवाला कुलप लागली होती.
हो हो
पाया पडायला एकही माणूस जात नव्हता.
नव्हता बर का देवा.
पण आपल्या बाळूमामाचं म्हणजे अठरा वाडगी मेंढराची होती.
आणि अठरा बघ होत बर का देवा.
एका एका बघ्यावर कोरोनामध्ये सकाळपारी हजारो माणसं एका बघ्यावर जेवत होती.
असं आणि संध्याकाळच्या वेळेला हजारो माणसं एका बग्यावरती जायची बरं देवा.
असं अठरा बघ्यावर लाखावर माणसं दररोज जेवत होती.
परंतु बर का देवा,
कोरोनाचा पॉझिटिव्ह एक बी निघत नव्हता.
असं देवा.
कोरोना सारखा रोग भयंकर,
कोरोनासारखा रोग भयंकर.
बंदच नव्हता मामाचा दरबार.
बंदच नव्हता मामाचा दरबार.
महिमा कळली सारे जगाला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला.
संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला. संत माल ठरला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला.
संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव चढला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव
संत संग तुझा घडला बाळूमामा हो, तुझ्यावर जीव जडला. संत मोठ माग चढला बाळूमामा हो, तुझ्यावर जीव जडला.
बाळू मामा वैद वैद त्याने मेंढ्या केल्या पैदा व मेंढ्या केल्या पैदा,
केला पैदा व मेंढ्या केल्या पैदा,
मेंढ्या केल्या पैदा व मेंढ्या केल्या पैदा.
मेंढ्या केल्या पैदा व मेंढ्या केल्या पैदा.
गाव गाव विकला काशलिंग बिरापा. म्हणून.